आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालानुसार अमेरिका, चीन आणि जर्मनीनंतर सर्वाधिक मोठी अर्थव्यवस्था असलेल्या देशांच्या यादीत लवकरच भारत चौथ्या क्रमांकावर असेल. जपानला मागे टाकत भारत जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वाधिक मोठी अर्थव्यवस्था असलेला देश बनणार आहे. हा अहवाल जाहीर झाल्यानंतर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विशेष अभिनंदन करून या कामगिरीबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. याबाबत शिंदे यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट टाकून पंतप्रधानांना शुभेच्छा देताना आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारताची ही वाटचाल समस्त भारतवासियांसाठी अभिमानास्पद आहे. मेक इन इंडिया सारखा मंत्र देशाला देताना आज पंतप्रधान मोदीजी यांनी आत्मनिर्भरता, नाविन्यपूर्ण विचार आणि उपक्रम, तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर आणि सर्वांगीण विकासाच्या दृष्टीमुळे भारत हे स्थान पटकावत असल्याचं म्हटलं आहे. या ऐतिहासिक गोष्टीसाठी आपण समस्त भारतीयांचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करतो, अशी पोस्ट शिंदे यांनी टाकली आहे. एकीकडे भारताचे पाकिस्तानसोबतचे संबंध अत्यंत ताणलेले असताना आणि देशवासियांना मॉकड्रिल करून युद्धसज्ज राहण्याचं आवाहन केलं असतानाच देश आर्थिकदृष्ट्याही तितकाच भक्कम होत असल्याचा हा पुरावा आहे. त्यामुळे याबद्दल शिंदे यांनी पंतप्रधानांचे विशेष अभिनंदन केलं आहे.
झाले नऊ ठिकाणी उद्ध्वस्त केले दहशतवादी स्थळ, काय सांगाल?
मी खरं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की ज्या आपल्या देशातले निरपराध बेकसूर पर्यटक पहलगामला गेले होते आणि आपल्या मुलीबाळींच्या, आपल्या आया बहिणींच्या समोर, लाडक्या बहिणींच्या समोर त्यांचं जे काय कुंकू पुसण्याचं काम, त्यांच्या कर्त्या पुरुषांचं, पतींचं गोळ्या घालून हत्या करण्याचं पाप ज्यांनी केलं, माणुसकीला काळीमा फासण्याचं काम ज्यांनी केलं, त्यांनी त्यांना त्या दहशतवाद्यांना आणि पाकला आदरणीय प्रधानमंत्री, आम्ही अगोदरच सांगत होतो, आदरणीय प्रधानमंत्री जशाच तसं उत्तर देतील आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींचं, मुलीबाळींचं आणि जे काही कुंकू पुसण्याचं पाप केलं त्यांना धडा शिकवलाय.
सर, हिंदी बता दीजिए सर, ऑपरेशन सिंदूर के माध्यम से जो कार्रवाई.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे शहरात आज सकाळी पुन्हा पावसानं जोरदार हजेरी लावली. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे घराबाहेर पडलेल्या नोकरदारांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. अनेक ठिकाणी वृक्षांच्या फांद्या कोसळल्याच्याही घटना घडल्या. पावसामुळे रस्ते दुरुस्तीची कामं देखील ठप्प झाली. तसंच नवी मुंबईतही पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यात काल रात्री काही मिनिटं पडलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. शहापूर भागात शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याचं नुकसान झालं, तर ठाणे, कल्याण शहरातील अनेक भागात वृक्ष कोसळण्याच्या घटना घडल्या. त्यानंतर आज सकाळी पुन्हा पाऊस पडला. सकाळी अकरा वाजल्यापासूनच वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. त्यामुळे सकाळी कामानिमित्तानं घराबाहेर पडलेल्या नोकरदारांचे मात्र हाल झाले. अनेक ठिकाणी वृक्षांच्या फांद्यांची पडझड झाली. शहरातील काही सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली होती. बाजारपेठेत व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली, तर खरेदीसाठी गेलेल्या नागरिकांना आडोसा शोधावा लागला. ठाण्यातील घोडबंदर मुंबई नाशिक महामार्गावरील माजिवडा ते साकेत रोड परिसरात वाहतूक कोंडीस सुरुवात झाली. त्यामुळे ठाणे नवी मुंबईच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या नागरिकांना या कोंडीचा सामना करावा लागला. महामार्ग तसंच घोडबंदर परिसरात रस्ते दुरुस्तीची कामं सुरू असल्यामुळे पावसामुळे कामात अडथळे निर्माण झाले. ऑपरेशन सिंदूरवर आता शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांचे पुतणे आणि ठाकरे गटाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. धर्म देखकर मारा था, धर्म बताकर मारा है असं म्हणत त्यांनी भारतीय लष्कराचं मनपूर्वक अभिनंदन केले. पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी पाकिस्तानमधून आलेल्या दहशतवाद्यांनी भीषण हल्ला केला. यामध्ये सव्वीस भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर देशभरातून संतप्त भावना व्यक्त केल्या जात होत्या. गेल्या पंधरा दिवसात या मुद्द्यावरून देशभरातील वातावरण तापलं होतं. दहशतवाद्यांना जशास तसं उत्तर देण्यात येईल असा इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला होता. नरेंद्र मोदी यांनी काही कठोर निर्णय घेऊन पाकिस्तानची पाणी कोंडी केली होती.
त्यामुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध होईल अशी चिन्ह दिसू लागली होती. असं असतानाच काल मध्यरात्रीनंतर अर्थात सात मे रोजी पहाटे भारतीय हवाई दलानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरच्या परिसरातील दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक केला. या एअर स्ट्राईकला भारतानं ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं. ऑपरेशन सिंदूर नंतर सर्व स्तरातून भारतीय लष्करावर अभिनंदनाचा वर्षाव होऊ लागलाय. अशाच प्रकारे शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांचे पुतणे आणि ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनीही समाज माध्यमांद्वारे प्रतिक्रिया दिली आहे. ऑपरेशन सिंदूर खूप खूप स्वागत. पाकड्यांचे नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्याबद्दल अभिनंदन आणि शुभेच्छा. सर्व भारतीय जवानांना मनापासून सलाम. धर्म देखकर मारा था, धर्म बताकर मारा है. भारतीय लष्कराचं मनपूर्वक अभिनंदन. जय हिंद अशी प्रतिक्रिया केदार दिघे यांनी दिली आहे. मे महिना सुरू होताच उन्हाचा तडाखा जाणवायला सुरुवात झाली. अशातच आता पाणी कपातीच्या आव्हानाला ठाणेकरांना सामोरं जावं लागतंय. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा आणि काय वागळेच्या काही भागात प्रभाग समितीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणी पुरवठा केला जातो. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील अत्यंत महत्त्वाचं देखभाल दुरुस्तीचं काम करायचं असल्यानं कटाई नाका ते ठाणे दरम्यान गुरुवारी आठ मे रोजी रात्री बारा वाजल्यापासून शुक्रवार नऊ मे मे रोजी रात्री बारा वाजेपर्यंत सलग चोवीस तास पाणी पुरवठा बंद राहणार आहे. या शटडाऊनच्या कालावधीत ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा मुंब्रा प्रभाग क्रमांक सव्वीस आणि एकतीसचा काही भाग वगळता कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये आणि वागळे प्रभाग समितीमध्ये रुपादेवीपाडा, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर तसंच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचागाव येथील पाणी पुरवठा चोवीस तासासाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणी पुरवठा होईल याची नागरिकांनी नोंद घ्यावी. या शटडाऊनच्या कालावधीत पाणी काटकसरीनं आणि जपून वापरून ठाणे महानगरपालिकेत सहकार्य करावं असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आले.
पाकिस्तानातील दहशतवादी संघटनांवर भारतानं केलेल्या हवाई हल्ल्यानंतर देशभरात आनंद आणि अभिमानाचं वातावरण निर्माण झाले. या पार्श्वभूमीवर ठाण्यातील टेंभीनाका आनंद आश्रम परिसरात शिवसेनेच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात शिवसैनिकांनी पेढे वाटत फटाके फोडले. भारतीय सेनेच्या धाडसी कारवाईचं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जोरदार अभिनंदन करण्यात आलं. यावेळी दहशतवादी मसूद अझहर याच्या फोटोसह पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला आणि जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानचा तीव्र निषेध करण्यात आला. खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी बोलताना ही केवळ सुरुवात आहे, भारत आता दहशतवाद्यांना त्यांच्या घरात घुसून धडा शिकवतोय असं सांगितलं. ठाणे विधानसभेचे प्रमुख हेमंत पवार यांनी देखील सेना आणि सरकारच्या या निर्णायक पावलामुळे आज संपूर्ण देशाला अभिमान वाटत असल्याची प्रतिक्रिया दिली.
ऑपरेशन सिंदूर करून पहलगामचा बदला घेऊन भारतीय लष्कराने देशाची उंचावली मान, अटकेपार झेंडा फडकवणार हिंदुस्तान, ईट का जवाब पत्थर से. आमच्या माय बहिणी भगिनींचं सिंदूर पुसण्याचं काम, त्या ठिकाणी धर्म विचारून मारण्याचं काम दहशतवादी लोकांनी केलं होतं, त्याचा बदला भारतीय लष्कराने घेतलेला आहे आणि त्यामुळे हा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. भारतीय लष्कराचं स्वागत संपूर्ण हिंदुस्थानात होतोय आणि हा निर्णय घेणाऱ्या तिन्ही दलांचे सैन्य प्रमुख, सर्व सैनिक, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो, आभार मानतो आणि देशातील सर्व नागरिक त्यांच्या पाठीशी आहे याची ग्वाही देतो. इन्कलाब जिंदाबाद! हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हेमंत घ्या.